आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
राज्याचे माजी कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या वतीने सोलापूर येथील पूरग्रस्तांच्या जनावरांना चारा पाठवण्यात आला. मिरज भाजपाच्या वतीने 2 टेम्पो भरून 30 टन कडबाकुट्टी पाठवण्यात आली आहे. मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या आव्हानाला मोठा प्रतिसाद दिला जात आहे. यापूर्वी मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांच्याकडून पूरग्रस्तांसाठी अर्ध्या तासात 10 लाख आणि 9 टेम्पो मदतीचे साहित्य पाठवण्यात आले होते. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 30 टन कडबाकुट्टी पाठवण्यात आली आहे. यापुढे सुद्धा त्या ठिकाणाच्या मागणीनुसार आवश्यक साहित्य सामग्री पाठवण्यात येणार आहे. सर्वच पक्षातील संघटना, विविध क्षेत्रातील लोकांनी पूरग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी पुढे यावे आणि मदत करावी असं आवाहन माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केलं आहे. यावेळी मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष काकासाहेब धामणे, ज्येष्ठ नगरसेवक सुरेशबापू आवटी, सलगरचे माजी सरपंच तानाजी पाटील, मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, मोहन वाटवे आणि माजी नगरसेवक पांडू कोरे यांच्यासहित मिरज विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये सोलापूर असेल, मराठवाडा असेल, विदर्भ यामध्ये जे पुराने थैमान घातलं, त्यामध्ये जनजीवन विस्कळीत झालं, त्यामध्ये सगळ्या जनतेचे हाल, जनावरांचे हाल झाले. त्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टी मिरजच्या वतीनं मागल्या वेळी आम्ही 9 ट्रक त्यांना सामुग्री मदतीस आम्ही त्यांना सामुग्री केली होती. परवा दिवशी मला फोन आला की एका गोशाळेतून की साहेब, असा असा प्रकार झाला आहे, आमची 50 जनावरं इथं आहेत आणि वाहत जात असलेली जनावरं त्यांनी 150 पकडलेत, त्यांना जीवदान दिले, हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते जीवदान दिलेले जनावरं आमच्या ह्या गोशाळेमध्ये आहेत, पण आता चाऱ्याची खूप टंचाई व्हायला लागल्या, आम्हाला चारा पाठवला तर बरं होईल. त्यावेळी मी सांगितलं त्यांना, तुम्हाला मी चारा ताबडतोब पाठवतो. आणि आज जवळजवळ 30 टन हा कडबाकुटी, चांगल्या क्वालिटीची कडबाकुटी आम्ही हे त्या आश्रममध्ये आम्ही पाठवत आहोत. त्यांनी तो स्वीकार करावा. आणि मी सर्व मिरज तालुक्यातल्या जनतेना, कार्यकर्त्यांना, बंधू बहिणींना मी आवाहन करतो, एक विनंती करतो की अजून पुरातून आपले तिकडे बंधू बाहेर पडलेले नाही आहेत, त्यांचे खूप हाल अपेष्टा आहेत, त्यामुळं आपण मदतीचा हात देणं त्यांना काळाची गरज आहे. त्या पद्धतीनं दुसरा लॉट आम्ही हा पाठवतोय. आम्ही तिसऱ्या लॉटपर्यंत त्यांची रिक्वायरमेंट जी असेल रिक्वायरमेंट, त्या रिक्वायरमेंटप्रमाणे तिसऱ्या लॉटलाही आम्ही तयार राहू आणि त्यांची जशी रिक्वायरमेंट येईल त्या पद्धतीनं तिसरा लॉटही आम्ही पाठवायच्या तयारीमध्ये आहोत. त्यामुळं तिथल्या जनतेनं काळजी करू नये, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्हाला असं एकट्याला सोडणार नाही आहे. तुम्हाला जे जे लागेल ते ते आम्ही इथून द्यायची व्यवस्था आम्ही करतो आहोत, ते आपण त्याचा स्वीकार करावा आणि आपण न घाबरता सामर्थ्यानं त्याला तोंड द्यायचं आहे. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, एवढंच मला सांगायचं आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊसकाळ झाल्यामुळं तिथलं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. त्या विस्कळीत झालेल्या जनजीवन त्यातल्या लोकांना दैनंदिन ज्या काही गरजा असतील त्या गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं मिरज विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊनी गेल्या वेळेला 9 ट्रक या ठिकाणी चारा असेल, अत्यावश्यक साहित्य असेल, धान्य असेल, कपडा लागता असेल देण्याचं काम केलं. त्याचबरोबर आता गोशाळेमधून काही जनावरांची उपासमार होते, पुरातून वाहून जाणाऱ्या जनावरांना चाऱ्याची कमतरता भासते असा फोन आमदार साहेबांना आला आणि त्यांनी आज या ठिकाणी 30 टन चारा कडबाकुट्टी दिलेला आहे. हे सांगत असताना मी पूरग्रस्त वासियांना एकच जाहीर आवाहन करतो की तुम्ही कोणताही टोकाचा निर्णय न घेता हा आमचा मिरज विधानसभा मतदारसंघाचा जो ढाण्या वाघ आहे त्या ढाण्या वाघाला तुम्ही कोणतेही कसलंही काम सांगा आणि ते नक्की तुमच्या पाठीशी ठामपणानं उभं राहतील. ते आमच्या मिरज विधानसभा मतदारसंघामधल्या सर्वच कार्यकर्त्यांना सांगतील की आपणाला अशी अशी मदत त्या ठिकाणी करायची आहे आणि नक्की आमचा मिरज विधानसभा मतदारसंघ आदरणीय आमदार सुरेश म्हणजे पाठीमागं ठामपणानं उभं राहील आणि तुम्हाला जी मदत लागेल ती मदत रात्री 12 वाजता जर सांगितलं तर ती देण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्व कार्यकर्ते जीवाचं रान करून आदरणीय भाऊंच्या शब्दाचा मान राखून त्या ठिकाणी देण्याच्या ठामपणानं म्हणजे त्यांच्या पाठीमागं उभं राहू, एवढंच या ठिकाणी या निमित्तानं सांगतो.